श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण एक छोटासा पण अत्यंत प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. हा उपाय खूप सोपा आहे, पण त्याचा परिणाम मन, घर आणि आयुष्य दोन्ही ठिकाणी शांतता आणि समाधान आणतो. तर उपाय असा आहे, दररोज सकाळी स्नानानंतर श्री स्वामी समर्थांची प्रतिमा किंवा फोटो समोर ठेवून अकरा वेळा ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र जपा. कारण हा मंत्र म्हणताना स्वामींना फुलं अर्पण करा किंवा फक्त नमस्कार करा. हा उपाय जिथे घरात तणाव, वाद किंवा अडचणी असतात तिथे फार लवकर परिणाम दाखवतो. ज्यांना नोकरीत, व्यवसायात किंवा अभ्यासात अडथळे येत असतील त्यांनाही हा उपाय खूप मदत करतो. तर अनेक भक्तांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्यांना अनुभव आलाय. तर त्यांना कोणते अनुभव आलेत? तर त्यांच्या घरातील वाद कमी झालेत, मनात शांती निर्माण झाली आणि महत्त्वाची कामं अडथळ्यांशिवाय पूर्ण झालीत, असे त्या लोकांनी आम्हाला प्रतिसादारूपी कमेंट केलेले आहेत. त्यामुळं मित्रांनो, हा उपाय दररोज दोन मिनिटे करून बघा. विश्वास ठेवा, स्वामी समर्थ तुमचं रक्षण नक्की करतील. तर उपाय नंबर दोन, प्रत्येक गुरुवारी सकाळी हळदीचा एक छोटा तुकडा श्री स्वामी समर्थांच्या पायाशी अर्पण करा आणि श्री स्वामी समर्थ असे एकवीस वेळा मनात म्हणा. हा उपाय घरात सुखसमृद्धी आणतो, नोकरीत प्रगती आणि व्यवसायात नफा मिळवण्यासाठी हा खूप प्रभावी मानला जातो. तर मित्रांनो, हा उपाय आठवड्यातून फक्त एकदा करा आणि पहा कसा फरक जाणवतो. विश्वासाने केलेला प्रत्येक उपाय स्वामी समर्थ नक्कीच फळाला आणतात. उपाय नंबर तीन, जर घरात सतत आजारपण, अस्वस्थता किंवा नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर हा उपाय नक्की करून बघा. तर रोज संध्याकाळी दिवा लावताना कापूर पेटवा आणि तो दिवा श्री स्वामी समर्थांच्या फोटोपुढे किंवा मूर्तीसमोर फिरवा. यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होतात, वातावरण शुद्ध होतं आणि मनालाही शांती मिळते. हा उपाय अगदी सोपा आहे, पण परिणाम नक्की जाणवतो. स्वामी समर्थांची कृपा नेहमी तुमच्यावर राहो हीच प्रार्थना आहे. तर हे तिन्ही उपाय तुम्ही करून पहा, ह्याचा खूप चांगला परिणाम सर्वांवरती आलेला आहे आणि सर्वांनी मला सांगितलं आहे कमेंट करून की त्यांना किती पॉझिटिव्ह एनर्जी मिळालेली आहे. तर तुम्हीसुद्धा हे उपाय करून पहा आणि तुमच्या घरात जर याचे चांगले परिणाम जाणवत असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच आणखीन महत्त्वाचे व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करत चला, कमेंट करत चला. याच्यामुळे आम्हाला खूप आणखीन प्रेरणा मिळते की तुमच्यासाठी महत्त्वाच्या गोष्टींचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोच पोचावेत याचा आम्ही खूप प्रयत्न करू.
पण तुमचा प्रतिसाद महत्त्वाचा आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.